मला विचारा बरं.
किती दात केलेले?
ही चार दाती पहिलं रूप, ही दोन दाती.
चा हां. अं, दूध कॅपॅसिटी किती आहे?
आता ही पहिलं असल्यामुळे हिची कॅपॅसिटी, हिचे शरीर बांधवणी बावीस लिटर दूध देईल, बावीस.
बावीस लिटर का?
हा, ही वीस लिटर दूध देईल.
प्राईस काय सांगितली?
अं, हिची एक लाख वीस हजार आहे, हिची एक लाख दहा हजार.
कमी जास्त होईल ना व्यवहाराला बसल्यावर?
हो, समोर जर आली ना कमी जादा होईल.
हां, आणि सडमुख अंगपडीला बांधून
सडाची आणि अंगाची जबाबदारी आमची असते, बांधून दुधाची पण गॅरंटी असते.
आणि दुधाला आणि जर काही खोड निघली तर रिप्लेस भेटते.
हो, रिप्लेस भेटते आमची.
किती काय आणलेले तुम्ही?
आपल्याकडं आता काय सध्या सात, एक दोन तीन, हे काय एक ही काळी, हो हिला आणू इकडं.
दाखवा ना मला सगळं. हिची किती प्राईस सांगितली?
हा,
किती प्राईस सांगितली?
हिचे नव्वद हजार.
नव्वद हजार का?
हो, ही दुसऱ्यांदा आहे.
अं, किती वेंदा आहे ती? दूध दूध कॅपॅसिटी किती आहे तिची?
दूध दूध कॅपॅसिटी हिची अठरा एकोणीस लिटर दूध.
अठरा एकोणवीस का? दाखवा अजून. किंमत किती सांगितली? नव्वद हजार.
हो, नव्वद.
दाखवा ना अजून. ही आत्ताच आणलेली आहे का काका?
हो, आत्ताच आणलेली एवढ्यात खाली झाली.
काय खाली काय तिच्या?
खाली कारवडी.
कारवड आहे का?
हो, ही दुसऱ्यांदा आहे.
किती वेंदा आहे ती? अं, पहिल्यांदा किती दूध दिलं होतं?
पहिल्यांदा तिने दिलं वीस लिटर.
वीस लिटर.
हो, ए, इकडं मारशील हिला.
तिची प्राईस किती सांगितली?
तिची तिची एक लाख तीस हजार.
काही कमी जास्त होईल ना व्यवहाराला बसल्यावर?
हो, व्यवहार कमी जादा.
दात किती केलेले?
आता सहा हजार.
सहा दात केलेले आहे का? ही पण जाणलेली आहे का का?
पहा त्या गायची दोन्हीच्या मध्ये द्या ना. हो भाई, इकडे द्या. काय इकडे द्या. एक पहा,
किती वेंदा आहे ही?
एक हे दुसऱ्यांदा आपल्याकडे.
का जाणलेली आहे का?
हो, जाणलेली.
क- काय तिच्या खाली?
तिच्या खाली पण कारवड झालेली.
अं, दुसऱ्यांदा आहे ना?
हो, दुसऱ्यांदा आहे. सहा सहा हजार.
दात किती केले? सहा दात. प्राईस किती सांगितली तिची?
तिची एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा हजार. कमी जास्त होईल ना?
कमी जादा व्यवहाराला बसल्यावर कमी जादा होईल सर.
हां, दाखवा अजून किती आहे.
अजून येऊच नाही. ही गाभण आहे.
किती दिवस बाकी येईल?
हिला आठ दिवस टाईम आहे.
आठ दिवस. प्राईस किती सांगितली हिची?
तिचे पंच्याण्णव हजार.
दूध कॅपॅसिटी किती आहे?
तिची वीस लिटर.
वीस लिटर का?
हो,
इथं थांबा अशी उभं. यांचे कसे सांगितले?
हिची एक दहा एकवीस.
किती दिवस बाकी आहे त्यांना?
आठ आठ दिवस टाईम आहे.
आठ आठ दिवस टाईम आहे का? का ब- किती वेंदा आहे त्या?
हे पहिलं रूप पाहिलं.
पहिला रू. अं, दूध कॅपॅसिटी किती सांगितली?
दूध कॅपॅसिटी सतरा अठरा वीस.
सतरा अठरा वीस.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
नव्याण्णव साठ पासष्ट एकोणीस त्र्याण्णव.
नव्याण्णव साठ पासष्ट एकोणावीस त्र्याण्णव.
नव्याण्णव साठ पासष्ट एकोणीस त्र्याण्णव.
त्र्याण्णव. नाव काय?
प्रवीण वैरागर.
अ, कुठले आपण?
घोडेगाव.
अ, आधीमध्ये फोन केला तर भेट लोणी मार्केटला.
लोणी मार्केटला असतो.
आधीमध्ये फोन केला तर भेटन का काय?
आधीमध्ये तुम्ही कधी जरी फोन केला तरी मला उपलब्ध करून देऊ आपण.
अ, तुमची दावण इथंच असते ना?
हो, दावण लोणी मार्केटमध्ये असते आणि घोडेगावमध्ये सुद्धा असते.
घोडेगावमध्ये पण असते.